सहा बोगस प्रमाणपत्र खिलारे कुटुंबात ते रद्द व्हावे आणि आणखी कुठले असे दिलेत का धनगडाचे महाराष्ट्रामध्ये, तर ते तसं होऊ नये पुढे. त्यावेळेस शासनानं काहीतरी निर्देश द्यावे. कास्ट व्हॅलिडिटी जिथं होते तिथे थोडंसं तुम्ही ते सर्टिफिकेट बोगस आहे ते करा.
काढली माहिती खाडाखोड केलेला उल्लेख केलेला.
मुख्यमंत्र्याच्या नावाने आणि एक नियोजन कोणीतरी नावाने तुम्ही तयार करा.
जाऊया कुठं जायचं बघू.
मी निवेदन घेऊन जातो. मला दोन जाणार आहे.
देवा. उद्या काहीतरी करावं. आता दहावा दिवस उपोषण चालू आहे, इथलं उदाहरण.
बरोबर आहे, विनंतीच करणार आहे. हा विषय क्लिष्ट विषय न्यायालयात घेऊया. काल हा विषय मला काल फोन आला, पुन्हा साहेबांना फोन आला.
त्या दिवशी एवढे आक्रमक होते की जर नसते तिथं आपले भयानक परिस्थिती, चार तास रस्ता रोको होते. त्यांनी रिक्वेस्ट करून कलेक्टर तर एवढे हे आहे, कलेक्टरला तर काहीच नाही रिस्पॉन्स.
कलेक्टर मॅडम कसा रिस्पॉन्स करणार?
इथं सुद्धा त्या दिवशी कसलंच काय त्यांचं नाही, मी बाहेर गावी आहे, पुन्हा वीस पाच पाच तास चालू आहे.
थोडं पाठीमागच्या हातानं कलेक्टर मॅडमला थोडं समज देणं गरजेचं आहे.
ए, ए,
शुभम, त्याला हे करे
शांत बस बाबा.
तुम्ही एक जात तुम्ही स्वतः आता लावा त्यांना पालकमंत्री.
आता रे सामान्य साहेब, सामान्य.
आणि हे जे विषय आहेत ना, आपल्याकडे पण टीम आहे, विशिष्ट मंडळ जाईल. आमचं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस या प्रश्न त्यांना ऐकून तुम्ही काय पॉसिबिलिटी करतील आणि ते तात्काळ निर्णय घेतील, लय काय मोठं नाही.
अरे भाऊ, का विषय सोपा असता तर तेव्हाच आला असता ना.
एस टीचा नाही खिल्लारी कुटुंबियांचा, आम्ही म्हणत नाही एस टीचा.
मला मला हे माहिती आहे की देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना स्वतः साहेबांना होते. आतामध्ये आपण हायकोर्टामध्ये ॲफिडेविट दिली की महाराष्ट्रामध्ये धनगड जातच नाही आहे, हे आहे धनगरच आहे. आणि त्यावेळेस ते टाईप पद्धतीनं धनगर झाला असावं असा आपण ॲफिडेविट दिलेला आहे मुख्यमंत्री म्हणून राज्याचा. तरी सुप्रीम कोर्टामध्ये ते असं करणार. आपण आता या सरकार काय करणार, वेगळे पिटिशन करणार आहे, काय करणार आहे, यासाठी आपण लढा देऊ, आमचं समजच आहे. आज तुमची मागणी आहे, आजच्या माझी तुम्हाला विनंती आहे, सरकारचा प्रतिनिधी म्हणून की सरांचं उपोषण यांच्या काय तब्येतीला परिणाम करणार आहे, किडनी डॅमेज करतं, लिव्हरला परिणाम, कुटुंब अस्ताव्यस्त होतं, आई वडिलांना काळजी आहे, पत्नीला काळजी आहे, लेकरं देते.
माईक द्या की त्यांच्याकडे. माईक कशाला नवायला लावताय आम्हाला?
तर अशा परिस्थितीत आपण उपोषण मागे घ्यावं. तुमच्या ज्या मागण्या आहेत पालकमंत्री जाऊ द्या, मी पालकमंत्री बोलेलच, पण मी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडे सुद्धा निवेदन देतो आणि पालकमंत्र्यांच्या माध्यमातून तुमची लवकरात लवकर बैठक कसं लावता येईल हेही बघू.
ह्या म्हणताय न- अ?
आता आठ तारखेला आदिवासी विभागाची बैठक चालते, कोळी समाजाचे आदिवासी समाजामध्ये तो वाद माझं असं या निमित्तानं कसं मिटवता येईल, जसं आज आठ तारखेला बैठक लागली, अनेक आमदार आहेत, दहा पंधरा पंधरा वीस आमदार आहेत, मीही त्या बैठकीत जाणार आहे. मी आजच म्हणजे काल अधिवेशन संपत असताना सव्वा आठ वाजता मी बसला बोललोय, माझ्या कोळी समाजाविषयी माझा झालंय. मागच्या अधिवेशनामध्ये धनगर समाजाविषयी मी बोललो होतो, त्यावेळेस मी सांगितलं होतं की आपण अफिडेविट दिल्यानंतर धनगर समाजाची मागणी आहे, मागणी लागत आहे. असं मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस त्या लिहून दिल्यानंतर कोर्टामध्ये त्यावेळेस त्या निकाल आणखी यायचा होता, त्यानंतर निकाल आला सुप्रीम कोर्टात. या सरकार म्हणून काय करता येईल, सरकार तर समाजासोबतच आहे, समाजाचे नेते सगळे आमच्या सोबतच आहे. आज त्यांच्या वतीनं काय तुम्ही भांडत आहे असं नाहीये, डॉक्टर साहेब भांडतच आहेत, ते गोपीचंद पडळकर भांडतच आहेत, आम्ही सोबतच आहोत, आम्ही तुमच्यासोबतच कायम रस्त्यावर पण आहोत, सभागृहात आहोत, बाहेर आहोत. या समाजासोबत आम्ही ताकदीनं उभे आहोत. त्यामुळे ज्या काही मागण्या आहेत तुम्ही तीन मागण्या प्रामुख्यानं त्या खिलारी कुटुंबाच्या विषयामध्ये काय एक्झामिन करता येईल आणि त्यावेळच्या डेप्युटी कलेक्टरनी किंवा तिथल्या कलेक्टरांनी चुकीचे दिले असतील तर ते रद्द कसे करता येईल हेही आपण आपण मंत्र्याकडे मुख्यमंत्र्याकडे पाठवून देऊ, त्याच्याकडे लक्ष देऊ.
राहू दे, नको धरू नका. त्यांना बोलायला द्या म्हटल्यानंतर तुम्हीच अं, आपापसात चर्चा करायला, मग आम्हाला कशाला लावायला लावलं? त्यांना बोलायला सांगा ना.
काय ना त्याच ग्राउंडवर केलं ते मुळात ते देश जर कॅन्सल केले तर तुमची मॅगी असतो, बरोबर. याच विषयामध्ये गोपीचंदजींनी पूर्ण बैठकीमध्ये सरसोबत त्यावेळेस बोललेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेलं लिहून महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री हा तेच म्हटलं ना मी आता, म्हणजे चुकीचं झालंय, म्हणजे चुकीचं झालं असेल तर कसं चुकीचं झालंय, काय झालं ते आता मी काय त्या तज्ञ नाही, पण एक्झामिन करावं लागेल. मी सरकारच्या तुमची मागणी सरकारच्या नेतृत्वात मी आणून देतो. तुम्हालाही चर्चेला सुद्धा बोलून लागेल त्या ठिकाणी. तुमच्या शिष्टमंडळाला मी देवेंद्रजींनाही बोलेन, मी अजितदादांना बोलेन, मी सीएम साहेबांनाही बोलेन की बाबा हे हे आमच्या अनिल आणि चंद्रकांत गोरेटी आमचे बांधव होते, लक्ष करा. पण माझी विनंती त्यांच्या वतीने तुम्हाला आहे, इतकं टोकाचं पाऊल नका घेऊ. आणि हा विषय काय अं, अशा इतक्यात संपणारा नाही. तुमच्या भावनेशी आम्ही सहमत आहोत, पण अशा पद्धतीनं प्रांतिक उपोषण हे काही बरोबर नाही असं माझं मत आहे. हा, आपण खिलारे विषयात बोगस सर्टिफिकेटच्या विषयामध्ये हो मला सरकारला बोलावं तर लागेल. सामाजिक न्याय असं तुम्हालाही बोलेल की बाबा हे आलं, आम्ही मागणी करू त्याच्याबद्दल की बाबा हे चुकीचं झालं असेल तर कॅन्सल करावं, कारण केवळ त्या एका धाग्यावर करू ना, त्यात त्यात त्यातही लक्ष घालतो. ठीक आहे, काय अडचण नाही. मी तुमची मागणी पोहोचवतो सरकारकडे. मी उद्या जाणार आहे, उद्या परवा सरकारकडे मी पोहोचेल. चालेल, काय अडचण नाही. मी परवा चालतोच आहे. परवा गेल्या गेल्या मी आपण या विषयात लक्ष घालतो.
आम्ही कोणता येऊ शकतो? आम्ही तुम्हाला निवेदन देतो आलो.
आधी द्या ना, म्हणजे आता मी आता चाललोय, मी आज चाललोय.
पेजवर मागून घेताय की आपण बैठकीची तारीख
नाही, असं नाही होत, असं होत नसतं.
आज आज नऊ वाजे, उद्या दहा वाजे.
उद्या तरी आलं तर खिलारी कुटुंबियाचे सगळे डिपो रद्द करा, बाकी नंतर तेवढंच राहील. ते लक्ष घालतोय, शंभर टक्के लक्ष घालतो, शंभर टक्के लक्ष घालतो.
आणि जी काही
काल मला गणेशदादांचा, देव्याचा आणि दीपक नाईक पण आला होता परवाच दिवशी. कालच्या अधिवेशनामध्ये मी विषय मांडणार होतो, संभाजीभाईंनी विषय मांडायला सांगितलं. सभागृहाचं लक्ष आम्ही वेधलेलंच आहे, त्यामुळं आम्ही दोन्ही भाजपचे आमदार आम्ही तुमच्या सोबत आहोत.
बरोबर. त्या विषयामध्ये ते कॅन्सल करण्यामध्ये काय कसं दिलेलं आहे तेही पुढं खूप जवळ मोकळा स्वभाव, ते मान्य आहे. लक्ष घाल त्याच्यावर, निवेदन द्या स्वरूपात दोन्ही उपमुख्यमंत्र्याच्या नावाने आणि मुख्यमंत्र्याच्या नावाने निवेदन द्या, माझ्याकडे पोस्ट करा. मी उद्या संध्याकाळी जाणार आहे काय पोस्ट करा, मी सोमवारी गेले की त्या विषयामध्ये लक्ष घालतो.
सर प्लीज दोन दोन मिनिटं बाईट घ्या. माईक माईक हातात. Yes sir, roll.
आपले बांधव अनिल गोयकर आणि चंद्रकांत हजारे हे गेल्या नऊ दिवसापासून लातूरच्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी यांच्या पुतळ्याच्या समोर उपोषणाला बसले. ही बातमी आम्हाला दुसऱ्या दिवशीपासूनच माहित होती. आम्ही लक्ष ठेवूनच होतो आणि आम्ही मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना या विषयात बोललोय. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांची बैठकही घेतली. तर प्रामुख्याने तुमच्या तीन मागण्या आहेत. त्या मागण्यामध्ये धनगर समाजाला एस टी समावेश करावा आणि खिलारे कुटुंबियाला जे धनगर सर्टिफिकेट एस टीचे मिळाले ते रद्द करण्यात यावे. आणि तिसरी मागणी आपली मला वाटतंय हे महाराष्ट्रात दुसरे कोणी असेल तर ते कॅन्सल करावे. तुमची या तिन्ही मागणी आम्ही राज्य सरकारकडे सोमवारी पोस्ट करतो. आपण मला लिखित स्वरूपात सगळ्या मागण्या द्या. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना भेटून मी आपल्या मागणीचा पाठपुरावा करतो. तुमची मागणी म्हणजे तुम्हाला मी सांगायला या ठिकाणी मला आनंद वाटेल की मागच्या अधिवेशनामध्ये मी स्वतः धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय विधानसभेत मांडला होता. कालही मला आमचे नेते गणेशदादा हाके असतील, आमचे देवीदास काळे असतील, दीपक चूळ असतील, या तिघांचाही मला फोन आला होता की तुम्ही हा विषय सभागृहात मांडावा. मी विषय मांडणार होतो, आमचे संभाजीभाईंनी हा विषय मांडला, त्यामुळे आम्ही दोन्ही आमदार तुमच्या सोबत आहोत. आणि तुम्हाला सांगायला मला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा लागेल की माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना दोन हजार अठरा मध्ये आपण स्वतः मुख्यमंत्र्यांनी हायकोर्टामध्ये ॲफिडेव्हिट दिलेला आहे आणि त्यात स्पष्ट लिहिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये धनगर ही जात किंवा जमात अस्तित्वातच नाही, जे काय आहे ते धनगर समाज म्हणूनच आहे. म्हणून धनगर समाजच या ठिकाणी आहे आणि धनगर हे उल्लेख चुकून मिस्टेकने झाला असावा असा उल्लेख त्यावेळेस मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या पत्रामध्ये केलेला आहे. ते मुख्यमंत्र्याचं पत्र हायकोर्टामध्ये आजही आहे.
त्यामुळं सरकार असेल, माननीय देवेंद्रजी असेल किंवा आम्ही सगळे असो, आम्ही या समाजाच्या पाठीशी ताकदीने उभे आहोत. आता राहता राहिला विषय तुमचा तत्काळ जी मागणी आहे की खिलारी कुटुंबियाला मिळालेले सर्टिफिकेट रद्द करण्यात यावे, जेणेकरून तुमच्या पुढच्या आरक्षणाचा मार्ग मोकळा होईल, तर त्या विषयामध्ये मी सोमवारी गेल्याबरोबर लक्ष घालेल आणि हे कशा पद्धतीने दिले गेले आहेत, चुकीच्या पद्धतीने दिले किंवा काय त्यात नेमकं काय झालं गोडबंगाल, त्याच्यामध्ये आम्हाला बघावं लागेल सरकार म्हणून. आणि मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांना, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना या विषयात लक्ष घालायला सांगेल. इतकंच या ठिकाणी सांगतो. आणि तुम्हा दोघाही, अनिल आणि चंद्रकांत दोघाही माझ्या बांधवांना विनंती आहे की तुमच्या मागणीकडे आम्ही अतिशय गांभीर्यानं आम्ही लक्ष घालू, पण आपण प्राणांतिक उपोषण या ठिकाणी थांबवावं, कारण आपण एक समाजाचे घटक आहात, समाजाला तुमची गरज आहे आणि आपले आई वडील असतील, पत्नी असतील, मुलं असतील, हे आपली वाट बघतायत. आपण उपाशी राहावं आणि ते घरी जेवावं ते त्यांनाही पटणारा नाही. इथं अनेक बांधव आहेत, त्यांच्याही याच भावना असतील कुटुंब ज्या तुमच्या कुटुंबियाच्या आहेत त्या. त्यामुळे आपण सगळ्यांनी या सगळ्या भावनेचा आदर करावा. मी सरकारच्या वतीनं तुम्हाला मी आश्वस्त करतो की मी स्वतः जाऊन या विषयामध्ये लक्ष घालेल. आपण उपोषण थांबवावं आणि आम्हाला थोडा वेळ द्यावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.
पालक पालकमंत्र्यांसोबत आपली काय या विषयावरती चर्चा झाली का?
नाही, पालकमंत्र्यांसोबत माझी चर्चा झाली नाही.
Thank
माझी संभाजीरावांच्या सोबत चर्चा झाली. आम्ही दोघे मिळूनच होतो. त्यांनी विषय मांडला, आम्ही दोघेही याचं ठरलं होतं, पण आज त्यांचा वेळ वेगळा, माझा वेळ वेगळा, मला माझ्या मी वेगवेगळ्या कामात होतो. पण मी आज देवदासला सांगितलं होतं की आज कितीही उशीर झाला तरी आपण या कुटुंब आपण दोघा बांधवांना भेट देऊ, म्हणून मला यायला उशीर झाला माझ्या माझ्या कार्यक्रमानंतर. आता मी उद्या चाललोय मुंबईला, मी परवा सोला सोमवारी गेल्यानंतर याच्यामध्ये लक्ष घालतो.
you thank you sir.